ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात भाजपच्या वतीनं भव्य तिरंगा पदयात्रेचं आयोजन. कोल्हापुरात भाजपच्या पुढाकारातून भव्य तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. कोल्हापुरातील दसरा चौक येथून सुरू झालेली ही तिरंगा पदयात्रा आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, शिवाजी रोड मार्गे छत्रपती शिवाजी चौकात येऊन विसर्जित झाली.
काश्मीर येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय सैन्य दलाने सडेतोड प्रत्युत्तर दिलं. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवत पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली. भारतीय सैन्य दलाच्या या कामगिरीचं कौतुक अवघ्या देशभरात होत आहे. त्यामुळेच भारतीय सैन्य दलाच्या या अतुलनीय पराक्रमाला सलाम करण्यासाठी देशभरात ठिकठिकाणी तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. याच अनुषंगाने कोल्हापुरातही भाजपच्या पुढाकारातून भव्य तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. कोल्हापुरातील दसरा चौक येथून सुरू झालेली ही तिरंगा पदयात्रा आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, शिवाजी रोड मार्गे छत्रपती शिवाजी चौकात येऊन विसर्जित झाली. या पदयात्रेमध्ये हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जय च्या जयघोषणा देत खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कोल्हापूरकर सहभागी झाले होते.
दहशतवाद्यांनी निष्पाप अशा आपल्या सत्तावीस पर्यटकांचा बळी घेतलेला होता. त्याचा बदला घेण्याचं काम सात मे रोजी भारतीय सैन्यानं प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानमध्ये घुसून दीडशे किलोमीटर आत जाऊन दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. शंभरहून अधिक दहशतवाद्यांना कंठस्नान पोचवलेलं आहे. आणि अशा या सैनिकानं दोनच दिवसामध्ये पाकिस्तानबरोबर सुरू झालेलं हे युद्ध संपवलं, पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले, त्यांना नामोहरम केलं, त्यांनी माफी मागितली आणि चर्चेची तयारी दर्शवली. म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सबंध भारत देश हा त्यांच्यासोबत आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करून याच्यामध्ये आबालवृद्ध सहभागी होतील. यामध्ये सर्व तरुण मंडळ, सर्व पक्षाचे लोक, सर्व तालीम संस्था, संघटना, शाळा, व्हाईट आर्मी, एक्स आर्मीचे सर्व लोक या सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम आम्ही आज करत आहोत.